अठरा मे दोन हजार चोवीस रोजी Khamgaon शेगाव रोडवरील ब्रह्मांड नायक मंगल कार्यालयाच्या सभागृहात Khamgaon विभाग, मलकापूर विभाग व बुलढाणा विभागातील सहाशे पन्नास पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचाऱ्यांना पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांच्या मार्गदर्शनाखाली एक दिवसीय प्रशिक्षण देण्यात आले. तसेच बुलढाणा येथे सुद्धा सहाशे पन्नास पोलीस कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आले. तसेच एकशे तीन पोलीस अधिकारी ज्यात P S I, A P I, P I, D Y S P व दोन्ही अपर पोलीस अधीक्षक यांचा समावेश होता. Khamgaon येथील प्रशिक्षणात Maharashtra पोलीस अकादमी नाशिकचे कायदे प्रशिक्षक ॲडव्होकेट संजय पाटील यांनी प्रोजेक्टरच्या माध्यमातून नवीन कायद्याबद्दल बारकाईने सखोल माहिती दिली. या एक दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये Khamgaonचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांनी मार्गदर्शन केले. यावेळी Khamgaon विभागातील Khamgaon शहर police station, Shivajinagar police station, Khamgaon ग्रामीण police station, Hiwarkhed police station, Pimpalgaon Raja police station, Jalamb police station, Shegaon शहर पोलीस स्टेशन, शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशन, मलकापूर विभागातील मलकापूर शहर पोलीस स्टेशन, मलकापूर ग्रामीण police station, Dasarkhed police station, Nandura police station, Jalgaon Jamod police स्टेशनचे पोलीस निरीक्षक, पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. या प्रशिक्षणात चहा, पाणी, नाश्ता व भोजनाची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. या प्रशिक्षणात उपस्थित सर्व पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचे डीवायएसपी विनोद ठाकरे यांनी आभार मानले.
आपल्या भारत देशामध्ये पोलीस संदर्भाने असणारे अस्तित्वात असणारे कायदे भारतीय दंड संहिता, फौजदारी प्रक्रिया संहिता आणि भारतीय पुरावा कायदा हे तिन्ही कायदे एक जुलैपासून रद्द होऊन नव्याने केंद्र शासनाने लागू केलेले भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम हे तीन नवीन कायदे एक जुलै दोन हजार चोवीसपासून संबंध हिंदुस्थानमध्ये लागू होत आहेत. हे या कायद्यांमध्ये जे काही बदल केलेले आहेत, ज्या काही नवीन प्रक्रियाचा तपास करत असतानाची आवश्यक ती प्रक्रिया असेल, मूलभूत जो काही बदल केलेला आहे, शिक्षणमध्ये एक सामाजिक सुरक्षाच्या अनुषंगाने काही शिक्षेमध्ये केलेला बदल असेल आणि जनतेला खऱ्या अर्थाने न्याय देण्याच्या अनुषंगाने जे केलेले बदल असतील ते बदल आत्मसात करणं अत्यावश्यक बनलं. या अनुषंगाने आम्ही बुलढाणा जिल्ह्यातील सबंध जिल्ह्यातून जवळजवळ एकशे तीन अधिकारी, ज्याच्यामध्ये P S I, A P I, P I, D Y S P, दोन्ही ॲडिशनल एस पी यांना प्रशिक्षण या अनुषंगाने दिलं गेलं. त्याचप्रमाणे कर्मचाऱ्यांच्या अनुषंगाने बुलढाणा या ठिकाणी जवळजवळ सहाशे पन्नास आणि Khamgaon या ठिकाणी जवळपास सहाशे पन्नास असे जवळजवळ तेराशे कर्मचाऱ्यांना या तिन्ही कायद्यांचं प्रशिक्षण Maharashtra पोलीस अकॅडमी या ठिकाणचे कायदेतज्ञ संजय ॲडव्होकेट संजय पाटील यांच्या मार्फतीने देण्यात आलेलं आहे आणि तिन्ही कायद्यांच्या अनुषंगाने जे काही बदल आहेत आम्ही ते आत्मसात करून जनतेला खऱ्या अर्थाने न्याय देण्याच्या अनुषंगाने एक जुलैपासून तिन्ही कायदे लागू होण्याच्या अनुषंगाने आम्ही कार्य करणार आहोत.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.